किरकोळ कारणावरून भरदिवसा एका प्रवासी तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. कोपरगाव येथील साईबाबा कॉर्नरवर शनिवारी दुपारी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान मोटारसायकलचा धक्का लागल्याच्या कारणावरून श्रीरामपूर येथील एका तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. याबाबत माहिती अशी की श्रीरामपूर येथील अकबर रज्जाक तंबोली वय 37 हा श्रीरामपूरहून धुळ्याला लग्नाला जात असताना कोपरगाव येथील साईबाबा कॉर्नरवर बसची वाट पाहत उभा होता. त्या ठिकाणी आरोपी त्रिभुवन व नेटारे व त्यांचे इतर 1 ते 2 साथीदार यांच्या दुचाकीला धक्का लागल्याने वाद झाला व आरोपींनी सदर तरुणास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. मारहाणीत अकबर यास गंभीर दुखापत झाली होती. काही अंतरावर जाऊन शीतल हॉटेलजवळ त्याने घरच्यांना सदर घटनेची माहिती दिली. कोपरगाव येथील अकबरचे नातेवाईकांनी त्याला कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टर कुंदन गायकवाड यांनी त्याला मृत घोषित केले होते. सदर घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलिसांनी वेळेस धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली व चोख बंदोबस्त तैनात केला.
काल दिनांक 17 फेब्रुवारी रोजी नईम तांबोळी यांचे भाऊ अकबर रज्जाक तांबोळी हे धुळे येथे जात असताना साईबाबा कॉर्नर येथे काही स्थानिकांच्या गाडीला धक्का लागला. त्यावरून त्यांचा किरकोळ वाद झाला. त्या वादावरून काही लोकांनी त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव शहर येथे 32/2018 भादवी 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील आरोपींची नावं निष्पन्न करून आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना सध्या चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास सध्या पोलीस करत असून त्यांच्याकडे सखोल विचारपूस सध्या करणं सुरू आहे. मयत हा श्रीरामपूर येथील रहिवासी असून तो पिग्मी गोळा करण्याचं काम करत होते ते आणि ते त्यांच्या पत्नी त्यांचं जे सासरवाडी आहे धुळे, धुळे येथे जाण्यासाठी ते कोपरगावमधील साईबाबा कॉर्नर येथे उतरले होते.
सदर घटनेची माहिती श्रीरामपूर व कोपरगावमध्ये वाऱ्यासारखी पसरल्याने मयताच्या नातेवाईकांनी व नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. अशा क्षुल्लक कारणावरून खून होत असेल तर नागरिकांना एकटे प्रवास करावं की नाही करावे असा प्रश्न उपस्थित होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सागर पाटील, शहर पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाची चक्र फिरवली. रात्री उशिरापर्यंत आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव करीत आहे. डी न्यूज शैलेश शिंदेसह मोबिन खान, कोपरगाव.